नमस्कार मित्रांनो, कालच्या कोळी मैदानानंतर आता रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानात येईल? कालच कोळी मैदानात सेमीला हार झाली, पण मित्रांनो, ही हार म्हणता येणार नाही, कारण की गाडीनं सुट्टा निकाल घेतला होता, पण तासात गेली होती. असो, आता सर्वांनाच उत्सुकता आहे की पुढच्या कोणत्या मैदानात येणार, 25 तारखेच्या ओले बिंजोड मैदानात की 27 तारखेच्या तीन फेरे मैदानात? तर मित्रांनो, छकड्यांच्या जंगी शर्यती ओवले मैदान उपसरपंच केसरी 2024. मित्रांनो, मुंबईमध्ये ओवले येथे मोठ्या बिंजोडच्या शर्यती होणार आहेत. शाहीर बलमा ग्रुप व ग्रामस्थ मंडळ ओवले आयोजित रविवारी 25 फेब्रुवारी 2024 रोजी उपसरपंच केसरी 2024 मुंबईत सर्वात मोठा ओवले येथे बिंजोडचा अड्डा होणार आहे. तर मित्रांनो, इथं आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर येण्याची शक्यता आहे. माझ्या अंदाजानुसार बकासूर येथे येणारच आहे. आता बकासूर येणार म्हटल्यावर तुम्हाला लगेच प्रश्न पडला की पैरा कोण असेल, कोणासोबत शर्यत असेल. तर मित्रांनो, बकासूर आलं तर नक्कीच धमाका होऊ शकते, मोठी शर्यत होऊ शकते. बिंजोडला पैराही कळत नाही आणि शर्यत कोणासोबत हे मैदानातच समजणार, तिथेच पकडली जाते. तर मित्रांनो, बघूया आता 25 तारखेच्या ओवले बिंजोड मैदानात आपला बकासूर येईल की नाही. माझ्या अंदाजात तरी नक्कीच येणार. तर मित्रांनो, अजून एक म्हणजे ह्या ओवले बिंजोड मैदानात खास आकर्षण म्हणून गौतमी पाटील येणार आहे. तर गौतमी पाटील खास आकर्षण आहेतच, तर आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर हा सुद्धा खास आकर्षण आहे. मित्रांनो, बकासूर बोलल्यावर गर्दी होतेच. ओवले मुंबई ह्या बिंजोडच्या मैदानाला चांगलं स्वरूप प्राप्त झालं आहे. श्री निलेश शेठ नामदेव गायकवाड, उपसरपंच ओवले यांनी ह्या छकड्यांच्या जंगी शर्यतीत म्हणजे ओवले बिंजोड मैदान या मैदानाचं आयोजन केलं आहे. मित्रांनो, नक्कीच शाहीर बलमा ग्रुप व ग्रामस्थ मंडळ ओवले म्हटल्यावर मोठ्या शर्यतीत होतात. मित्रांनो, ही माझी जर अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.